राधे राधे.
राधे राधे.
हा.
राधे राधे.
राधे राधे. त्यांनी काजू चोरून आणलेले आहेत.
काय बघला तुम्ही बाबू?
अम्मा म्हणजे पायांना पाहिजे तो चावते नुसतं. पप्पा कोणते?
ट्रॅफिक भरपूर आहे आणि आम्ही निघालोय. कुठे झाले आपण?
वृंदावन.
हो, कुठे झाले हो?
वृंदावन.
कुठे झाले हो?
वृंदावन.
निघालेलो आहे आपण, पाहू शकता ट्रॅफिक खूप आहे. ब्रिज पण बंद केलेलं आहे समोरचा, बघू शकता तुम्ही. पूर्ण पॅक आहे. आपण तिथे चालले हो? हा.
वृंदावन.
तिथे.
वृंदावन.
वृंदावन.
दुंडावी.
दुंदावी का?
काय आणले बाबू?
थंडा पाहिजे का?
थंड पाहिजे का तुला? घेवाचा.
घ्यायच्या थंडा थंडा.
आपला.
गायज, आपण आता पोचलेलो आहे जस्ट. आता हा बघा, आतमध्ये जायचंय आता आपल्याला.
आतमध्ये गेल्यावरती मस्त विषय करशाल त्या.
ए, मस्ती.
नको करतो करत.
मस्ती नाही करायची हा? ऐ.
चला.
मस्ती नाही तर आपण आतमध्ये एंट्री मारलेली आहे, पाहू शकता एंट्री.
लॉक कर गाडी.
तिकडे पार्किंग आहे आणि इकडे आत जायचं आहे अजून.
जस्ट आत्ता आपण पोहोचलो आहोत. कोच लोकांचा बघा का चालली.
आपण आतमध्ये आलेलो आहेत आणि आत इथे बघू शकतो गोशाला आहे, खूप मोठ्या गायी आहेत. ते बाबू चाललेले आहे हात लावायला. हात लाव, हात लाव. काय घाबरत आहे. हात लाव बाबू. उभा आहे. ये ये. हात लाव, नाही मारित. आपण मंदिराच्या आत जात आहोत. चला रे आतमध्ये. इकडे.
म्हणजे ना वरचा भाग.
पडदा खोल.
काय बघला?
नाही.
काय बघला तुम्ही बाबू?
अम्मा म्हणजे पाया ना पाहिजे.
लांब जायचं.
तो चावते नुसतं नुसतं चावते अम्मा.
चालते.
माहित आहे.
प्रसाद घेऊन आता आपण गार्डन मध्ये जाणार आहोत पुढे. खुचूक.
बघ तिकडं आ.
अरे, आरती होती आता.
मग चल ना मग.
माझी चप्पल.
चालते का? चालतंय का डबल?
आपण आलो आहे मैदानामध्ये. ते खूप सुंदर असं गार्डन बनवलेलं आहे इकडे, बघू शकता तुम्ही.
बघू शकता नाही, पाहू शकता. पण या ओरिजिनल आहे पिझ्झा.
बघा.
लहान मुलांना खेळण्यासाठी पण आहे.
त्यांना खूप मजा आलेली आहे इथे गार्डन मध्ये, बघू शकता.
बघू शकता.
आता आपण आलेलो आहे श्री राधा मदन मोहन टेम्पल.
चल.
आज जाऊया. राधे राधे.
राधे राधे.
हा.
राधे राधे.
राधे राधे. आपण आता आलेलो आहे गार्डन.
तो आता त्याच्या होली बहुत गाली.
गोवर्धन इस विलेज के श्री वृंदावन धाम में हम आप सभी का स्वागत करते हैं।
खाल्ली, चिकन खाल्ला आणि मामाचे गावात
धाम परिसर की पवित्रता और भक्तिमय वातावरण में संबोधित आप अपना अदृश्य
बिर्याणी खावायला यायचं ना मग. मामाचे मामाचे
तुम्ही बघू शकता पूर्ण वृंदावन गावाचा मॅप आहे. पूर्ण गावाची डिटेल्स दिलेली आहे. तर आपण पुढे जातो वृंदावन फॉरेस्टमध्ये. बघू शकता तुम्ही, दोन स्पॉट करून फक्त सगळे थकलेले आहेत, पूर्ण थकलेले आहेत.
थकले आम्ही. याला दाखव पहिले, याला यो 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 थकले.
<laughs> हा बघा, तो छोटू आहे, हे बडे बडे थकल्यात. श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचललेला. इथे आलोय आता राधाकुंड आणि श्यामकुंड. हा आहे श्यामकुंड आणि हा आहे राधाकुंड, बघू शकता. हे आहे मानसी गंगा आणि हरिदेव मंदिर. त्यांनी काजू चोरून आणलेले आहेत गपचूप.
हे थांब थांब तू
ते कृष्ण आणि बलराम आहे.
पटापट खा ना बोलते.
बाबू.
बाबू नाही तो, बाबू नाही,
चलो
खा ना.
बाबू.
हात नको लावू.
तो ठेव खाली.
मामा बटाटा. मामा बटाटा. मामा बटाटा. मामा बटाटा.
आम्हा नाही तो
ते बघ ना चावत.
मस्त होतं ना.
जाते बसते चावल
हा मस्त होतं ना काजू.
नाही.
चावल तिथं
नाही चावत.
काजू आणले ना.
चावते. हा आपण चाललोय यमुना नदी बघायला.
नाही.
पुढे यमुना नदी आहे आणि अजून काय काय भेटते ते बघू आणि जाऊ.
जाम वालू बिलू अया
आपण यमुना नदीजवळ आलेलो आहे. इकडे बघू शकता वासुदेव आणि कृष्णा आणि यमुना नदी पार केलेली तो कालिया नाग. पुढे यमुना नदी आहे.
हे लाल ऑरेंज
ते यमुना नदी बघू शकता, याच्यात मासे पण खूप आहेत, सुंदर
ये
खूप सारे मासे आहेत.
ये या या
पकडायचे का?
पकडा पकडा ना पकडा.
हा, विचार ना पकडू. चल.
लाल मासा ना,
खूप तर खूप इंग्लिश.
लाल मासा नाही आपल्या देशात मासा.
इंग्लिश मासा आहेत ना.
तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती सुंदर व्ह्यू आहे.
भोंगा मासा पण तो पण भोंगा मासा आणायला पाहिजे ना दगड, पण आपल्या नका माहित.
तर आपण यमुना नदी पार करून या साईडला आलेलो आहे.
राधे राधे.
राधे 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 राधे. या या या.
इकडे आता महावन आहे.
जोरे जोरे भेट नाही.
हा आहे इथे ब्रह्मघाट, या साईडला आहे महावन आणि इकडे कृष्ण आणि गोपिका इकडे त्यांचे नृत्य रासलीला. ते कृष्ण गायी चारायला नेताना दाखवलेलं आहे. यमुनेच्याच किरे आहे. टीम थकलेली आहे, थोडा इथे आराम करत आहे.
नमस्ते करत आहे.
थकले, टीम थकलेली आहे आता, इथे थोडा वेळ विश्रांती करत आहेत. बघा इकडे.
तो टिटू बघा, टिटू काय बोलते.
हे कुठे आले आपण? हा आहे नंद भवन आणि इकडे आहे यशोदा मातेचा यशोदा भवन. आता पुढे जाऊया, काय काय भेटतं पाहायला बघू.
नामकरण.
तेवढे आम्ही दाखवू तुम्हाला.
कृष्णाचं नामकरण.
कृष्ण आणि बलराम येथे नामकरण समारंभ. चला पुढे जाऊया. पाहू शकता आपण पुतना आणि श्रीकृष्ण यांनी पुतनाचं वध केलेलं दृश्य. आता आपली नेक्स्ट लोकेशन आहे मथुरा. मथुरेमध्ये जाऊया आपण. पुढे तुम्हाला दाखवतो आता मथुरा. मथुरामध्ये ते श्रीकृष्ण यांचा जन्म. पुढे भूतेश्वर महादेव मंदिर. पण आता बाहेर आलेलो आहे वृंदावनमधून.
तो आमचे
भूक लागलेली आहे पोरांना, शेवपुरी घेतलेली आहे.
तोंडा बघा, तोंडा कशी मिळेल सगळे. चालता चालता.
मस्त आहे. तिखट आहे का?
गोर गोर.
घे. खरंच सगळं काय आम्ही निघालेलो आहे. आमचं पूर्ण म्हणजे पूर्ण तर नाही बघता आला, लवकर यायचा होता पण आम्ही लेट झालो यायला.
1:30 वाजले.
1:30-2 वाजता निघालो आम्ही. आता निघतोय आम्ही. तुम्ही पण या वेळ काढून, खूप काही बघण्यासारखं आहे इथे. तर भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. राधे राधे.
राधे राधे.
तर आता आम्ही आलो आहे वृंदावन गावातून, तर चाललो आहे वज्रेश्वरी पुढे, नंतर जीवदानी. बघू कुठे जातो, आपला वेळ असेल तसा.
ते बघ, तो बी गाडी शिकते तो बघ.
यार बाय बाई शिकते गाडी. तर काय, आता आपण आलेलो आहे वज्रेश्वरी. जीवदानीचा प्लॅन कॅन्सल केला, खूप वेळ झालेला म्हणून. नेक्स्ट टाइम जाऊ आता. तर सध्या आपण वज्रेश्वरी मातेच्या दर्शनाला वर जाऊया.
आंबट आंबट लागते.
आता जत्रा येणार आहे मातेची, तर त्याचं डेकोरेशन चालू आहे. पण वर जाऊया दर्शनासाठी. आता मंदिरावर आलेलो आहेत, पण सध्या पूजा चालू आहे म्हणून बंद केले. सध्या 15-20 मिनिटे लागतील दर्शनाला. तोपर्यंत आपण इथे बसून आराम घेऊ 5 मिनिटे.
7 वाजतील, 7, 7:30.
पण आता मंदिरावर आलेलो आहेत, पण सध्या पूजा चालू आहे म्हणून बंद केले. सध्या 15-20 मिनिटे लागतील दर्शनाला. तोपर्यंत आपण इथे बसून आराम घेऊ 5 मिनिटे.
7 वाजतील, 7, 7:30.
Breakfast time. बस बस बस, तसंच. जस्ट आता आपलं दर्शन झालेलं आहे. मग आता बाहेर निघालेलो आहे आपण. आता आपण निघालेलो आहे वरून दर्शन घेऊन. खूप छान झालं दर्शन. थोडा उशीर लागला, आरतीला थांबलो, मग दर्शनच घेऊन निघालो. आता निघतो घरी. बघू जेवायला थांबू कुठे मध्ये थांबलो तर. दुकान बघितलं की मागे.
काय पाहिजे? बोंडा पाहिजे ना? रिक्षा.
काय पाहिजे बाबू तुला? बाबू, काय पाहिजे?
बोंडा.
रिक्षा पाहिजे? जेसीबी. अजून काय काय?
100 रुपये ना?
काय पाहिजे, काय पाहिजे?
भांडुकली पाहिजे त्याला.
त्याला बाई रिक्षा आणि जेसीबी. अजून भांडुकली नाही, तू पोरींचा आहे तो, पोरींचा आहे तो. रिक्षा घेऊ आपण.
कमजोर
<laughs> काय पाहिजे?
पाहिजे तुला.
त्या नको.
त्या पोरींचा.
पोरींचा आहे तो तरी पाहिजे. तर आता आपण पोचलेलो आहे शेलारवर. भूक लागलेली मुलांना, चायनीजमध्ये आलोय. काहीतरी खाऊ आता, मग घरी जाऊ. कबाब वगैरे आहे इथे.